आता हा जो विषय आहे, उशिराचे जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा, महाराष्ट्रात आतापर्यंत 10 FIR झाल्या आणि सर्टिफिकेट देऊन टाकले.
सिल्लोडला तसा प्रकार आहे की नगरपालिकेने दिलेल्या तर
आता सिल्लोडमध्ये मला विश्वास आहे की 2 दिवसात तक्रार म्हणजे गुन्हा दाखल होणार. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी कबूल केले की ते सगळ्या प्रकारची चौकशी करणार. बोगस TC असो किंवा ज्याच्याकडे काहीच नाही असे लोक, मी आपल्याला गॅरंटी देतो की शेकडो लोक आहेत की जे इथे राहत पण नाही.
मग आज आपण तक्रार दिली की निवेदन दिलं?
तक्रार दिली विथ ऑल एव्हिडन्सेस, पुरावे, 406 लोकांची अशी यादी दिली आहे की ज्यांना फक्त आधार कार्डाच्या आधारावर जन्म प्रमाण.
पुरावे 404
आता आधार कार्डमध्ये केंद्र सरकार न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की याला कुठलाही पुरावा धरता येणार नाही. म्हणजे त्यांनी अर्ज केला आणि माझा उपजिल्हाधिकाऱ्याने त्याला भारतीय नागरिकत्व दिलं.
406 लोकांना जे प्रमाणपत्र दिलं, मग ते SDMनं दिलं की नगरपालिकेने दिलं?
हे कोणा दिले?
नाही, हे दिलं जाते जो आहे ते ADMनी दिलेले आहेत. म्हणजे नाही, एक मिनिट, आदेश जो आहे तो ADM देतो, प्रमाणपत्र महापालिका नगरपालिका देते, परंतु आदेश ज्यांनी दिलाय ते चूक आहे.
म्हणजे नगरपालिकेकडून SDMला गेलं,
SDMच्या आदेशानं नगरपालिकेने दिलं.
नगरपालिकेने दिलं.
यस, बरोबर, पण जबाबदारी ADMची. 2023 नोव्हेंबरमध्ये कायद्यात थोडं बदल घडलं. आधी मॅजिस्ट्रेट न्यायालयाला अधिकार होते उशिराचे जन्म प्रमाणपत्राचे अर्ज ऐकायचे. नोव्हेंबर 2023 पासून हे अधिकार कार्यकारी दंडाधिकारी किंवा उप म्हणजे SDM ला देण्यात आले. इथे SDM आणि त्याच्या ह्याच्यात संभाजीनगर जिल्ह्यात 10,000 अर्ज आले, त्यातनं 4,855 फक्त सिल्लोडमध्ये आलेले. फक्त सिल्लोडमध्ये 2 मोठे राजकीय नेते मुस्लिम समाजाचे आणि एक अतिरेकी संघटनेचे संबंधित व्यक्ती यांनी हे सगळं घडवून आणलंय. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आग्रह केला आहे की गरज पडली तर इथे आपण स्पेशल फॉरेन्सिक ऑडिटर लावणार.
सध्या शासनाच्या वतीने जे जन्म प्रमाणपत्र स्थगिती देण्यात आलेली, परंतु याचा त्रास सर्वसामान्य जनतेलाही होतोय, काय सांगाल?
एक चुकीचं भ्रम जे आहे ना, हे जे लॉबिस्ट आहे ना ज्यांनी बदमाशी केली, तुमच्या माहितीसाठी सांगतो की जन्म प्रमाणपत्रासाठी जे अर्ज आले ना गेल्या वर्षभरात, त्यात 0.5% पण लोकलचे नाही आहेत. 0.5% मी म्हणतोय, म्हणजे हिंदू असो की मुस्लिम समाजाचे असो, जे 99.5% आले ना, ज्याच्यात 40 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष जुने आणि सगळेच बांगलादेशींचे. म्हणून हे जे लॉबी भ्रष्टाचारी लोक आहे हेच फैलवतात, पण तरी शासन त्या बाबतीत लवकर निर्णय घेणार. कारण आता असं आहे की जन्म प्रमाणपत्र विदिन अ इयर तहसीलदारच देतोय, बाकी कुणाचे ते होते ते सगळ्यांनी घेऊन झालेले आहेत.
Thank you sir.
Sir, एक अनेक शासकीय कार्यालयामध्ये खाजगी लोकांचा वावर वाढतोय. सध्या सिल्लोड तालुक्यामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल, म्हणजे आत्ताच एक संभाजीनगरला एक प्रकरण घडलं की क्रीडा अधिकारी कार्यालयामध्ये खाजगी व्यक्ती होता, 200 कोटीचा घोळ केला त्याने.
एक काम करा ना, आपल्यापैकी कोणी याच्याकडून डिटेल घेऊन मला द्या.
त्या संदर्भात 2 मिनिट, 2 मिनिट, ती बाईट
हा नाही,
सर, ऐकून तरी जा.
मला गरजेची आहे, गरजेची
सर,
याने डिटेल दिला.
आहे, गरजेची आहे.
ऐकून
सिल्लोड तालुक्यामध्ये असे तालुक ऑफिसेसमध्ये अधिक कर्मचारी वावरत आहेत, तर त्या संदर्भात आपली ॲक्शन काय असणार किंवा तालुक्याच्या संघटनेमार्फत काय ॲक्शन असणार आहे?
मला माहिती मिळाली, कारण की मी पहिल्यांदा ऐकतोय. जरा मला कागदपत्र, हे पहिले याचे कागदपत्र द्या
दुसरा एक असा विषय आहे सर की सुप्रीम कोर्टात सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय आहे सध्या तरी की जे एखाद्या प्रकरणाशी संबंधित तुम्ही जर नसाल तर त्या व्यक्ती त्या प्रकरणाची तक्रार करू शकत नाही, असं एक आता मला उप गट विकास अधिकारी बोलले.
मला, डॉक्युमेंट पाहिजे.
लेखी लेखी लेखी.
Audio Jungle.